एक महत्त्वाची बातमी, वादग्रस्त आयएएस अधिकारी pooja khedkar यांच्या प्रकरणाशी संबंधित बातमी. खेडकर कुटुंबियांच्या संपत्तीचा लिलाव होणार आहे. pooja khedkar यांच्या आई manorama khedkar यांच्या कंपनीचा लिलाव केला जाणार आहे. manorama khedkar यांच्या थर्मोव्हेरिटा इंजिनिअरिंग कंपनीनं महानगरपालिकेचा लाखोंचा कर थकवला आणि त्यामुळे ही कंपनी सील करण्यात आली आहे. थकीत कर निर्धारित वेळेत न भरल्यास ही कंपनी लिलावामध्ये काढली जाणार आहे.
The April बावीस पर्यंत, एकतीस मार्च बावीस पर्यंत त्यांनी कर भरलेला दिस अ, अ, दिसतोय. त्याच्यानंतर बहुतेक ती कंपनी बंद असावी. त्याच्यानंतर दोन वर्ष त्यांनी कर भरलेला नव्हता. त्या अ, थकीत करापोटी आपण त्यांना जप्तीपूर्व नोटीस ही बजावलेली होती. आता त्यांना आपण जप्ती अधिपत्र हे अ, बजावलेलं आहे.
एक महत्त्वाची बातमी, वादग्रस्त आयएएस अधिकारी pooja khedkar यांच्या प्रकरणाशी संबंधित बातमी. खेडकर कुटुंबियांच्या संपत्तीचा लिलाव होणार आहे. pooja khedkar यांच्या आई manorama khedkar यांच्या कंपनीचा लिलाव केला जाणार आहे. manorama khedkar यांच्या थर्मोव्हेरिटा इंजिनिअरिंग कंपनीनं महानगरपालिकेचा लाखोंचा कर थकवला आणि त्यामुळे ही कंपनी सील करण्यात आली आहे. थकीत कर निर्धारित वेळेत न भरल्यास ही कंपनी लिलावामध्ये काढली जाणार आहे.
The April बावीस पर्यंत, एकतीस मार्च बावीस पर्यंत त्यांनी कर भरलेला दिस अ, अ, दिसतोय. त्याच्यानंतर बहुतेक ती कंपनी बंद असावी. त्याच्यानंतर दोन वर्ष त्यांनी कर भरलेला नव्हता. त्या अ, थकीत करापोटी आपण त्यांना जप्तीपूर्व नोटीस ही बजावलेली होती. आता त्यांना आपण जप्ती अधिपत्र हे अ, बजावलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.